नमस्कार, महाराष्ट्रातून एक सगळ्यात महत्वाची बातमी येत आहे. वाल्मिक कराड आता पोलिसांना शरण आला असून शरण होण्यापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की मी स्वतः C I D office Pashan road Pune येथे सिलेंडर झालो आहे. विशेष म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये माझा कसलाही कट नाही आहे. राजकीय द्वेषापोटी मला या ठिकाणी जोडलं जात असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. जर यात मी दोषी असेल तर न्यायदेवता मला जे सांगेल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येला आता तेवीस दिवस पूर्ण होत आहेत आणि शेवटी आज हत्येतील मास्टर माइंड म्हणून ज्याची वारंवार ज्याचा उल्लेख होतोय त्या तो आता स्वतः सरेंडर झाला आहे. या प्रकरणात सांगायला गेलं तर बीडमध्ये देखील भव्य मोर्चा निघाला. विशेष म्हणजे सरकारवरही दबाव येत होता. अधिवेशनामध्ये देखील या ठिकाणी या संदर्भामध्ये भयंकर गदारोळ झालाय. धनंजय मुंडे यांच्या राजीनामासाठी सगळ्यांनी मागणी धरली होती, पण याच्यामध्ये जो संशयित होता आतापर्यंत तो आता स्वतः पाषाण रोड पुणे येथे तो सरेंडर झाला आहे आणि त्यांनी सांगितले की यामध्ये मी दोषी नाही आहे. बघूया यापुढे काय होतं ते. आणि त्याच्यानंतर विशेष म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे की वाल्मिक कराड आता सरेंडर झाल्यानंतर पुढे काय होणार.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मटा मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची दीक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
कॅमेरामॅन मिथिल तेरसेचा स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.